valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची रेसिपी आहे non veg special fish fry special. यासाठी मी दोन मासे घेतले आहेत, ज्यामध्ये आहे हलवा आणि दुसरा आहे बांगडा. यामध्ये मी हलवा आणि बांगडा हे दोन्ही स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यासाठी एक कप रवा, अर्धा कप तांदळाचं पीठ, हळद, मीठ आणि मसाला असे हे तीन गोष्टी आहेत. यासोबतच ह्या सर्वांना आपण एकत्र करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि मग किती मिठाची गरज लागते तसं आपण त्याला ॲड करायचं. तुम्हाला अजून थोडं तिखट हवं असेल तर तिखट पण यामध्ये तुम्ही घालून मिक्स करू शकता. आता यानंतर आपल्याला जे मॅरिनेट करायचे त्याची तयारी करायची. यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे, आलं लसूण पेस्टमध्ये मिरची पण आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. हे आपण आधी पण फिशला लावू शकलो असतो. यासोबतच यामध्ये मी आगळ घातलं आहे, कोकम आगळ आधी मी घातलं होतं, थोडं कमी वाटलं म्हणून आपण यामध्ये अजून थोडंसं आगळ घालतोय. जेव्हा फिश आपण धुतो त्याच वेळेला आपण हळद, मीठ, मसाला आणि आले लसूणची पेस्ट ही आपण त्यावर घालून त्याला लावू शकतो. पण त्यावेळी काय होतं, काही ठिकाणी कमी लागतं, काही ठिकाणी जास्त लागतं. कुठे हळद, मीठ, मसाला एकत्र नसतो आणि मग ते कमी जास्त प्रमाणात लागतं. म्हणून अशा वेळी मी काय करते, आलं आणि ही अशी एकत्र पेस्ट करून घ्यायची आणि मग ती माशांना लावून घ्यायची. असं केल्याने सर्व ठिकाणी मसाला, हळद, मीठ हे सगळं एकत्रितपणे लागतं आणि कामही खूप सोपं होतं. असं मी ह्या सर्व माशांना लावून घेणार आहे आणि मग आपण पुढची तयारी घ्याय करायला घ्यायची. अशा प्रकारे आपण सर्व माशांना जे आलं लसूणची पेस्ट होती ती लावून घेतली आहे. आता काय करायचं आहे, जे आपण रवा आणि याचं सारण मिक्सचर एक बनवलं होतं त्यामध्ये मासे घोळवून घ्यायचे आहेत आणि मग त्याला एक एक करून आपण तळून घेणार. त्याला व्यवस्थित हे जे मिश्रण आहे हे लागलं पाहिजे आणि मग याला आपण तळून घ्यायचे. आता इथे सर्व माशांना आपण हे मिश्रण लावून झालं आहे. आपण आता ह्याला तळून घ्यायचं. इथे मी एक बांगडा आणि दोन हलव्याच्या जे तुकडे आहेत ते आपण तळायला घेतलेत. याला मंद आचेवर तळायचं असतं, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित मासे तळले जातात आणि मुख्य म्हणजे करपत नाही. हे बघा, आणि आपण जे तांदळाचं पीठ वापरलं आहे ना त्यामुळे ते छान असे कुरकुरीत होतील.
असे आपण थोड्याफार एक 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 मिनटांनी ह्याला परतत राहायचं आहे, बघायचं ते नीट होतं आहे की नाही आणि मग ते असं परतून घ्यायचं आहे. जेवढं आपण याला मंद आचेवर करू ना तेवढे त्या माशाला छान चव येते आणि ते छान कुरकुरीतही होतात. हे बघा, आता इथे हे मासे तयार झालेले आहेत. आपण याला एकदा फक्त एका साईडने परतून घेऊ आणि मग मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अगदी तीन चार मिनटं पण लागली नाहीत मला हे मासे तळून घ्यायला आणि आपले असे हे मासे तयार आहेत. बघा, सर्व हलव्याचे जेवढे मासे होते ना, जेवढ्या पीसेस होते तेवढं सगळं तळून झालेलं आहे, हलवा पण आणि बांगडा पण. या बांगडा फ्रायसोबत मी मच्छी करी पण बनवली होती. मी आधीही मच्छी करीचा व्हिडिओ पोस्ट केलेला होता, तो नक्की पहा. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.